शुभ सकाळ सगळ्यांना. चला, काय चाललंय तुमचं? आपलं तर चाललंय आता सुरुवात कामाला. हां, आणि आजचा आहे अठरावा दिवस. तर हे बघा, हिरवी मिरची, लसण आणि कांदा टाकून घेते. तेल झालेलं गरम. आपल्याला बनवायचे आता मस्तपैकी आलू शिमला. हा, आणि हे बघा, त्या टमाटर पण घेतलेले. आलू शिमला बनवायची आपल्याला. आणि आहे ना, एवढा पाऊस झाला सकाळ सकाळ, एवढा पाऊस झाला. आणि जसा पाऊस झाला ना, जसा आला पण तसा गेला सुद्धा. असं वाटलं आज मिस्त्र्यांची होती सुट्टी आणि आज आपलं काम राहतंय आदम अर्ध, म्हणजे अर्ध. तर पण नाही झालं पूर्ण. पाऊस आहे ना, एक तास असा चांगला झाला का नाही, कामाच्या टायमाला झाला बरं का. कामाच्या टायमाला पाऊस चालू झाला अर्धा तास पहिलं, आणि कामाच्या टायमाच्या टायमिंगलाच संपला, म्हणजे गेला पाऊस, बंद झाला. म्हणलं वा छान, देवाचं हाय कृपा म्हणलं कुठंतरी. नंतर मग होऊ द्या हो, पा पाऊस तर आपल्याला लय जरुरी आहे. हां, पावसाची पण लय गरज आहे आपल्याला, है ना. पा पा लाईट आगी है, लाईट गेली, लाईट आली बघा. तर पावसाशिवाय पण काही नाही आहे. पण आता आहे ना, कामाचं कसं माहिती आहे का, पाऊस कशासाठी? हे बघा, हे असं आहे ना, हे छत पक्की नाही आहे, ह्या काही कच्ची आहे सगळं. हे कच्चे असल्यामुळं पाऊस आला ना की जेवढं पाणी आपलं नळाचं पाणी कसं असतं, टुटी चालू केल्यावर असं पाणी येतं, तसं बद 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 सगळ्या रूममध्ये पाणीच पाणी झालतं. हो का, आज मी सगळं पाणी काढलं, एवढं पाणी होतं, सगळं पाणी काढलं आणि मग आपलं स्वयंपाकाला ह्याला त्याला सुरुवात केली बघा. त्याच्यामुळे आहे ना, हे छत आहे ना, जे वरची ही छत, ही छत एकदा पक्की झाली का नाही मग आहे ना काय नाही त्याच्यावर. मग छत पक्की म्हणजे कसं, आपलं सिमेंट कॉन्ट् कॉन्क्रीट नसतं का, त्याने लेंटर, लेंटर म्हणजे काय असेल सांगू का तुम्हाला? आपल्या इकडं काय म्हणतात गाड्या ते लेंटरचं बनवायचं म्हणल्यावर, सिमेंट कॉन्क्रीटला काय म्हणतात ते, छतवर काय लावतात बरं, लेंटरच म्हणतात ना? नाही, लेंटर नाही म्हणत तिकडं, काहीतरी वेगळंच म्हणतात. एक तर पत्रा टाकतात आणि जर पक्की करायची म्हणलं त्याला काहीतरी दुसरंच म्हणतात बरं का आपल्या तिकडं महाराष्ट्रामध्ये, मला लक्षात नाही आहे. तर ते लेंटर <coughs> टाकलं ना, पक्कं केलं ना, म्हणजे मग किती का पाऊस यायला काय टेन्शन नाही. आता म्हणजे आम्ही पार म्हणजे पावसातच राहतोय म्हणायचं. घर फक्त नामा नावाला आहे, जवळ हे छत होत नाही ना पूर्ण, तवर आम्ही पावसातच राहतोय. तर त्याच्यामुळं पाऊस गेला, आज मिस्त्री आले आणि आता काम चालू आहे बघा. ह्या इथंच काम लागलेलं आहे, तुम्हाला दिसणार नाही आता बरं का, जाऊ द्या बाहेर, थोड्या वेळाने मी तुम्हाला सगळं दाखवते. हां, तर चला आता पहिलं आपण बनवू स्वयंपाक. आणि स्वयंपाकामध्ये मी बनवणार आहे आलू शिमला आणि मस्त गरमागरम रोट्या. हं? चला दाखवते हा पुढं आणि बोलते पण तुमच्या संग.
चला आता मस्त आहे का आपला कांदा झालेला आहे ब्राऊन मस्त. आता मी टाकून घेते टमाटर. आता ह्यातच टाकते मी हळदी, लाल तिखट आणि नमक. चला हळदी, लाल तिखट, नमक टाकून घेतलेलं आहे बरं का मी आता मस्तपैकी. आता आपण टाकून घेऊ भाजी आणि अजून दाखवते तुम्हाला पुढं. हां, मग पावसाचं आहे ना, पाऊस झाला, पाऊस झाल्याच्या नंतर मग रोहनला ड्युटीला जात असतो रोहन आठ वाजता. ह्यांना मिस्त्री लोकांना इथं सोडतो आणि मग ते ड्युटीला जातो. पण काय झालं, पाऊस थोडासा गोंधळ घातला पावसाने. मग आज झाली रोहनची सुट्टी. रोहनची सुट्टी ह्याच्यामुळं झाली ना, मग मिस्त्री लोकांना आणायला दहा मिनटं त्यांना उशीर झाला. मग त्याला उशीर झाला की मग रोहनच्या ड्युटीला पण मग आतमध्ये ते पंचिंग असतं बघा गेटवर, मग ते गेट बंद करतात, म्हणजे नाही घेतच नाहीत. दोन मिनटं जरी वर झालं ना तरीसुद्धा गेट बंद होतं. मग त्याला रोहनला आज सुट्टीच करावं लागली. मग सुट्टी करून मिस्त्री आणले, मिस्त्र्यांना सोडलं. आता जे आपलं बाहेरचं जे फायनल आहे ना फ्रंटचे, तुम्हाला दाखवते मी सगळं, पण आता मी स्वयंपाक करता करता जरा बोलते तुमच्या संग. जे फ्रंटचे आपले होतं ना बाहेरचं भिंत, ते आज पूर्ण काल झालेली संध्याकाळीच. तर संध्याकाळी ओके झाली फायनल मस्त, सगळ्यांनी मिळून मिसळून ती बनवलेली भिंत बरं का. तर त्याच्यानंतर आता आज आहे ना, जे आपली बाथरूमची नव्हती का, जे आपली बाथरूमची होती बघा भिंत, तर राहिलेली चार इंची, तर आज ती पूर्ण करायला लागल्यात. आणि माझ्या तिसऱ्या रूमच्या वरची पण भिंत होती ना, ती पण अर्धी राहिली होती, ते पण पूर्ण करायला लागली. ती झाली का नाही म्हणजे मग आपली छत येत आहे बघा. छत आलं ना की छत पक्क होतं आहे. मग मग पक्क कसं होतं ते पण तुम्हाला दाखवलं मी. मग आपलं आहे ना एक राहिला जिन्ना ब्रिज, ब्रिज झाला ना आपला, मग जे बांधकाम होतं ना ते पूर्ण झालं म्हणायचं. मग आपलं राहतं प्लास्टर, प्लास्टरचं मग सगळीकडं प्लास्टर होणार. प्लास्टर झाल्याच्या नंतर पुढचे कामात अजून हाय, जसं येईल तसं तुम्हाला दाखवतच राहील. पण अजून आपलं बांधकामाचंच काम चालू आहे बरं का. बांधकाम झालं का, बटाटे पण टाकले आता, बटाटा आणि शिमला. हा, बोलता बोलता सांगते तुम्हाला, आपल्या बटाट्याची भाजी आणि शिमल्याची भाजी आहे, मिक्स केली दोन्ही, दोन्ही मिक्स आहे. हा, तर आता अजून सुरुवात म्हणजे आता बांधकामच, बांधकामातूनच निघलं नाही अजून. बांधकामातून निघल्याच्या नंतर मग सगळे रूम प्लास्टर होणार, मग प्लास्टर चालू होईल बघा. मग प्लास्टर चालू झालं ना की मग उरक उरकतच आलं म्हणायचं काम. तरी पण अजून असतंच म्हणालय, पण एवढा गोंधळ उडलाय का ते घरात आहे ना, एवढं कामाचं एवढं कामाचं झालंय. तिथंच सिमेंट, तिथंच सगळं, तिथंच आम्ही, तिथंच खाणं, तिथंच पिणं, <laughs> सगळं चालू आहे बघा. हा तुम्हाला दाखवलेलं आहे मी सिमेंट, ह्या का इथंच आहे बघा, इथंच सिमेंट आणि इथंच आमचं का खाणं आणि इथंच माझं मंदिर सुद्धा आहे बघा, आहे का. हा इथंच मंदिर सुद्धा आणि इथंच काम सुद्धा चालू आहे. तुम्हाला काम काय दिसत नसेल बरं का, चला जाऊ द्या, दाखवते आता. झालंय माझं, भाजी टाकलेली आहे, आता रोट्या बनवते पटापटा, कारण आता ऋषी रोहनची तर सुट्टी झाली पण ऋषीला तर जायचंय ना ड्युटीला. तर आता हे ऋषीची तयारी चालली स्वयंपाकाची, जेवण करून घेऊन जाईल तो, त्याची आहे दुपारची ड्युटी. हा तर त्याच्यासाठी आपलं खाऊन घेऊन जाईल तो, एक गेलं तर एक तर आहेच की. चला आता दाखवते अजून पुढं. चला आता मस्त आपला स्वयंपाक चालू आहे बरं का. भाजी तर लागली व्हायला, अजून काय झालेली नाही आहे. तवर ऋषीला काय थांबूच वाटाना, मम्मी जेवायला दे, मम्मी जेवायला दे, मला ड्युटीला जायचं आहे. आज उशीर झाला आम्हाला स्वयंपाकाला पण, कारण पाणी एवढं भरलं होतं घरामध्ये, त्या पाण्यामध्ये ना खरंच एवढं त्रास झाला आम्हाला. अकरा वाजेपर्यंत आम्ही पाणीच काढत होतो, मिस्त्री कामाला लागले तरी आम्ही घरातलं पाणी काढत होतो. हे एवढं पाणी झालं त्या कशी फुगले टम्मूवाने. तर आता मी स्वयंपाकाला तर सुरुवात केलेली आहे, व्हिडिओला पण सुरुवात मी आत्ताच केलेली आहे बरं का उशिरा. तर चला आता ऋषीला जायचं आहे ड्युटीला, त्यासाठी स्वयंपाक तर लागला आहे तयार व्हायला. पण आत्तावर ते म्हणते मम्मी भाजी होस्तवर मी जी रात्री आम्ही चटणी बनवली होती, इकडं हरियाणामध्ये जे चटणी खात्यात बघा जास्त, तर तेच चटणी आम्ही रात्री बनवून खाल्ली होती. तर ऋषी म्हणला मम्मीला आम्ही चटणी संग खातो. तर ह्या का भाजीच रोट्या चालू आहेत बरं का आपल्या. ह्या का हे ऋषीचं पुढं कर ये रे, हा हे ऋषी चटणी चटणी बनवली होती. हे कशाची चटणी माहिती का? कांदा, लसूण, हिरवी मिरची आणि टमाटर, त्याची चटणी आहे बरं का. हे आता तर आता ते चाललंय जेवायचं, त्याला जायचंय कामाला. ह्या बघा
आहे या जेवायला.
ड्युटीला चाललाय ना तो, त्याच्यामुळं ते चालले तयारी जेवायची.
देव.
तर या तुम्ही पण सगळे जेवायला. आता आमचं चाललेलं आहे स्वयंपाक. आता रोहनची झालेली आहे सुट्टी, लंच ह्या का त्याचा पण झालाय. आज ते बांधकामाला लागला घरातल्याच बांधकामाचं. काल माझी काल माझा नंबर होता, आज त्याचा नंबर आहे. सुट्टी झाली तर ते कामाला लागलाय. तर आता त्याचा पण लंच झालेला आहे, आता त्याला पण जेवाय वाढते मी. भाजी लागलेली आहे आपली मस्तपैकी, भाजी लागलेली आपली मस्तपैकी व्हायला. हे बघा हा ऋषी घेऊन जाईल आणि रोहन खाईल जेवल आम्ही सगळेच. त्यांचा पण मिस्त्री लोकांचा पण लंच झालेला आहे.
हो का, काम केल्यावर मेहनत केल्यावर अशी भूक लागते बघा आम्हाला. आम्हाला अशी भूक लागते, मग आम्ही असं खातो, जेवण करत असतो हातावरच घेऊन. आणि इकडं हरियाणामध्ये अशा हातावरच घेऊन जेवतात बरं का. बोलव जेवायला सगळ्यांना.
ये जेवायला सगळेजण.
जेवण चाललेलं आहे रोहनचं. दाखव ना काय घात खातोय तो.
चटणी रोटी.
चटणी आणि रोटी चालू आहे बघा त्याचं सुद्धा. या तुम्ही पण, हा इकडे पण चालू आहे आणि माझं चालू आहे स्वयंपाक. हां, हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. आ चला आता आपलं काम चालूच आहेत. तर ऋषी गेला ड्युटीला, आता रोहन त्याला सोडून आलाय. आज रोहनवर नंबर होता सोडायचा. रोज ऋषी सोडून येतो रोहनला, आज रोहन सोडून आला ऋषीला नाईटला. तर आता आम्ही जेवण करतो आणि जेवण केल्याच्या नंतर तुम्हाला मी बाहेरचं अपडेट दाखवणार आहे, काय काय काम झालं काल, कालपासूनचं आजपर्यंत काय काय काम झालं आत्तापर्यंत. आता वाजल्यात अडीच, अडीच वाजलेले आहेत. तर आत्तापर्यंत काय काय काम झालं ते पण दाखवणार आहे मी. आणि चला आता मी जेवण करू पहिलं आपण. हं? या तुम्ही पण जेवायला. हे काय रोहन आणि मी आहे आता. ऋषी तर गेला कामाला, रोहन आणि मी आहे. आणि मिस्त्री जेवण करून कामाला पण लागली ती. तर मी ऋषीची वाट, रोहनची वाट बघत होती. म्हणलं हे काय हेल्मेट पण इथंच आहे हो का. तर त्याला सोडून आला आत्ता आणि आता जेवण करतोय. हेल्मेट पण नाही ठेवला अजून. चला आता मी जेवण वाढते. चला आता हे बघा मस्त आपली भाजी आहे. या आलू शिमला, आलू शिमलाची भाजी आणि मस्त आपल्या रोट्या. काय हे बघा छानपैकी रोट्या आपल्या टोपलंभर बनवलेल्या आहेत रोट्या मी. तर या सगळ्यांनी जेवायला वाढते आता जेवण. तर चला हे बघा मस्त जेवाय वाढलेलं आहे. मी रोहनचं ताट तयार केलं आहे. हे बघा शिमला मिर्च, आलू आणि रोट्या. हे काय मी पण घेतले, मी पण घेतले काय रोटी पण घेतलेली हातात. राईस पण आहे आपला आणि आंबे पण घेतलेत आज. हा दोन दोन दोघ दोन्ही आहे दोले नाही धुतले बरं का आंबे, पण आता आंब आंबे धुतोय हो का काय रोहन.
ना.
आणि जेवतो आता आम्ही. या तुम्ही पण जेवायला. बैठ जाई पे थोडी खाऊगा आंब, इप खाऊगा.
ना.
हा आता नाही खाणार ना, नंतर खाणार आहे ना, मग नंतर खा.
हाँ.
चल ये बस.
ले तर चला आता जेवण करून तुम्हाला मी बाहेरचं राऊंड दाखवणार आहे सगळं फिरून बरं का. आता मी रोहनला हे बघा जेवाय दिलेलं आहे.
हाय, या जेवायला सगळेजण.
काम कसं चाललंय तुमच्या घराचं?
मस्त.
थोडीशी माहिती द्या कामाची.
काय?
काम कसं चाललेलं आहे तुमचं?
चांगलं चाललंय.
चांगलं चाललंय ना? छान चाललंय ना?
हा.
चला, आज तुम्हाला काम करून कसं वाटलं? कसा अनुभव आहे आज तुमच्या कामाचा? काम करून कसं वाटलं?
थक थकलं दमलं.
<laughs> थकलं दमलं नंतर थकलं दमलं. तर या सगळ्यांनी जेवायला. तुम्हाला मी बाहेरचं दाखवल सगळं. हा हे काय बाहेर इथंच काम चालू आहे हो का? इथंच आहे. हा इथंच आहे काम चालू. चला आता जेवण झालंय आपलं. आता मी तुम्हाला दाखवते मस्तपैकी बाहेरचं काम काय काय झालंय. हा चला आपण बाहेर जाऊ आता. सगळं हो का कसलं चिखल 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 झालाय सगळा. पाणी पाणी हो का. रूममध्ये पण सगळ्या पाणी आहेत, किचनमध्ये पण पाणी, रूममध्ये पण पाणी, आणि इकडं पण सगळं पाणी पाणी झालेलं आहे. तर आता हे काय काय माल तयार केलाय वाळूचा, सिमेंट वाळू. तुम्हाला दाखवते बाहेरचं. आता आपण आलोय बाहेर आहे हो का. तर बाहेरचं
कट्टी कोण आहे?
हे का इथे हे भिंत आहे ना, हे का हे कालपर्यंत तुम्हाला हे झालती ही एवढी अर्धीच झालती, ही अर्धी एवढी एवढी झालती. आता आज आहे ना हे का हे पूर्ण झालेलं आहे. हा हे का पूर्ण झालेलं आहे हे. तर हे का बघा रोहन थांबलेला दरवाजामध्ये. बघा कसं दिसतोय लांबून नजारा. हवेली आपली <laughs> आपली हवेली कशी दिसते बघा. हा का काल हे पूर्ण झालं बरं का काम. काल हे सगळं पूर्ण झालं. एक एक साईडने दाखवू का तुम्हाला? ईट आहे काय. काल माझं हे कामावर होते मी, इटा व्हायचं काम होतं काल माझं. तर ह्या का
एक बार भी खा लो, पांच खाने थे ये टुकड़े।
ह्या का हे पूर्ण झाले आपलं. म्हणजे जसं एवढं गेलंय ना तसंच हे का हे पण एवढं गेलेलं आहे.
छह है एक और बना दी तीन में।
हे का आहे का कसं वाटतंय बांधकाम मिस्त्रीनी की ह्या हे मिस्त्री रणजित मिस्त्री आणि ही सविता दोघं आहेत आपली, मस्त कामं करतात. प्लास्टर पण झालेलं आहे छानपैकी. आणि आज आहे आपला अठरावा दिवस. तर आज अठरा दिवसाचं आहे बघा, एवढं छान काम झालेलं आहे मस्तपैकी. दोघं कष्टाळू आहेत बिचारे, लई कष्टाळू आहेत, लई कष्ट करतात बघा. तर आता तुम्हाला दाखवू का आता इथं पण आता ह्या आज आज काय काय चाल आज दाखवते तुम्हाला. जे आपले हे तिसरा रूम होता ना, हे तिसरा रूम, ते दोन तर झालेलेच आहेत रूम, हे दोन, हे तर दोन रूम झालेले आहेत काय. तर आपला तिसरा रूम कोणचा होता हे बघा हा. तर आता हे तिसऱ्या रूमचं हे जे आहे ना इथपर्यंत अर्ध चालतं काम. तर आता हे सुद्धा वरती हे का त्याला टच करणार आहे, का त्याला इथं टच करणार, मग हे पूर्ण होईल. तिसरा रूम पण क्लिअर होईल आपला. आणि जे बाथरूम त्या का हे तुम्हाला तिकडून आतून दाखवू का. आता हे दोन टॉयलेट बाथरूम आहेत, दोन आहेत बरं का हे टॉयलेट बाथरूम. तर हे टॉयलेट बाथरूम दोन कसे, एक तर हे झालं ओपनली, म्हणजे कसं सांगू तुम्हाला, दोन्ही एकत्र लाईटरिंग म्हणजे लाईटरिंग बाथरूम दोन्ही एकत्र. आणि जे हे पड्याला जे मध्ये पडदी टाकली ना, म्हणजे हे भिंत बांधली ना प मध्ये चार इंची, तिकडं पड्याला एक बाथरूम केलेलं आहे. दाखवून येते तुम्हाला रूममधलं. हे आपला बैठक आहे, हे आपली बैठक आहे. आणि हे हे तिसरा रूम आहे. एक तर हे आपला जुना रूम, एक तर हे जुना रूम आणि एक हा तिसरा रूम. तर हे तिसऱ्या रूमचं हे का हे दरवाजा दिसतोय ना, तिथं दाखवते तुम्हाला मी आपलं बाथरूम. हे बघा, हे आहे बाथरूम. हे बघा, हे पडदे दाखवले ते ना तुम्हाला मध्ये, का हे पडदे आहे का. तर हे पडदीचं हे मध्ये असं टॉयलेटचं हे केलेलं आहे. हे रूममधलं बरं का, हे रूममध्ये येणार छोटंसं आपलं. आणि हा रूम, आणि हे अशी कामं चालू आहेत. हे काय चाललेत कामं. तर चला, हेच होतं अपडेट आजचं आपलं. तर कसं वाटलं तुम्हाला आपलं अपडेट? हे का आतमध्ये एक केलं टॉयलेट मस्त, रूम जॉईंट, रूमला रूममध्येच. तर ही कामं झाली बघा आज. तर आपलं टॉयलेट बाथरूम म्हणजे आहे ना, हे बांधकामाचं होईल बरं का. आज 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 नाही झालं ना, उद्या राहिलं तर एखादा तास थोडंसं राहील, मग आपलं प्लास्टर चालू होईल. मग घराचं इटा हे लावायचं सिमेंट संपलं, मग प्लास्टर, इटा आणि वाळूचं काम संपलं, मग फक्त प्लास्टर प्लास्टर राहील, इटांचं काम संपल. हां, तर हे असं आहे.
काय करते दाखवू का हे? ह्यांचं चाललंय हे कटिंग करायचं आहे हो का. हे का हे असं कट करते ते. हो का, हे आहे मिस्त्रीचं हे काम चाललंय कटिंग करायचं. म्हणजे हे कटिंग केलं ना कुठं लावायचं माहिती आहे का? हे कट करून हे जे समोर दिसतोय का, दाखवते तुम्हाला कुठे लावायचं ते, कट करायचं चाललंय. तर हे का हे आहे ना, जे हे आहे ना, हे का हे अँगल, हे अँगल दिसतोय का? ह्या अँगलच्या ह्याच्या खाली दिसतंय ना ते मध्ये गॅप इटांचा, तिथं लावायचंय. आणि त्या वरती बघा भूतनाथ हे हो, आणि दुसरा बघा बोका आपला रोहन. हां दोन्ही पण हाय, दोन्ही बसल्यात. हा भूतनाथ पण लावलेला आहे आणि आपला बोका पण बसलेला आहे. तर चला हे बघा हिथं लावायचं, ह्या का हिथं, हा ह्या का ह्या गॅपमध्ये लावायचंय. ते मिस्त्री जे फरशी हे करतोय ना ते. तर चला आजचं कसं वाटलं बघा, कसला राडा आणि कसलं रपटान. जवळ हे काम फायनल होत नाही तवर ही काम आता अशीच राहायची बघा. हम्म. तर ह्या का आतून पण बघा कसं दिसतंय आपलं बांधकाम, दाखवू का तुम्हाला? हा का सगळीकडनं चौकडनं बघा. हा का, हा का बघा हे समोरचं आपलं दरवाजाच्या समोरचं. हा का, हो का, हे आपलं आहे दरवाजाच्या समोरचं. हा का, हे पाईप आणले. हा काल आम्ही सामान पण आणलेलं आहे बरं का. ते सामान काय तुम्हाला अजून दाखवलं नाही, पण जेव्हा त्याचं टायमिंग येईल ना मी सगळं दाखवणार आहे सामान काय काय आणले आम्ही ते. हा हे काय रोहन आल्यावरनं. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्या. हा उद्याचाच ब्लॉग येईल आता. आता आज काय काय काम झालं, संध्याकाळपर्यंत काय काय काम होईल, आतापर्यंत दाखवलं मी तुम्हाला दोन अडीच तीन वाजेपर्यंतचं, तीनच्या नंतरचं संध्याकाळपर्यंतचं आणि उद्या दुपारपर्यंतचं काय काय काम होत आहे ना मी ते सगळं सविस्तर तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये. हां तर कसं वाटतंय तुम्हाला आपल्या घराचं काम ते पण सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. कधी काय कधी काय, म्हणजे का आज पोराची सुट्टी झाली, आज हे पोरगं कामाला गेलं, आज हे पोरगं राहिलं, आज मिस्त्री आला, आज ते बेलदार नाही आला, मग मी काम करू लागली, मग रोहन काम करू लागला, हेच चालतंय. <laughs> तर चला जाऊ द्या, कसं का असायला पण मी तुमच्या पुढं अपडेट देते आणि आपलं सांगत असते मी तुम्हाला. चला घ्या काळजी मग सगळ्यांनी, खुश राहा सगळ्यांनी. हां.